या दिवाळीमध्ये तुम्हाला पण पाण्यावरचे दिवे बनवायचे आहेत का? घरच्या घरी आपण पाण्यावरचे असे दिवे बनवू शकतो. अजिबात तेल लागत नाही, लाईटची गरज नाही, तर अगदी झटपट आपल्या घरात तयार होणारे असे पाण्यावरचे दिवे कसे बनवायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया हे पाण्यावरचे दिवे कसे बनवायचे आहेत. यासाठी आपल्याकडे अशा पद्धतीच्या कोणत्याही मातीच्या वगैरे पंत्या असतील तर त्या घ्यायच्या आहेत. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता तेल वगैरे काही घालायचं नाही, तर यामध्ये पाणी भरायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पाणी भरून घेतलेलं आहे. आता यानंतर एका वाटीमध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे कापसाच्या वाती करायच्या आहेत. आपण जे दिव्यामध्ये जशा प्रकारे घालणार आहे त्या पद्धतीने त्या वाती फक्त या तेलामध्ये अशा भिजवून घ्यायच्या आहेत. आता हे जे पाण्याने आपण दिवे भरलेले आहेत यामध्ये अगदी आपलं पोहे खायचा चमचा असतो त्याने थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे. अगदी वरच्यावर हे पाण्यावर तेल तरंगत असतं. आणि या तेलामध्ये आता जे पाण्यामध्ये आपण तेल टाकलेले आहे तर त्या तेलावरतीच ही अशी वात ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण ह्या वाती ठेवायच्या आहेत आणि आता आपण ह्या वाती लावून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी आपण तेल भरून दिवे जरी लावले तरी ते जेवढा वेळ चालतात तेवढाच वेळ हे दिवेसुद्धा चालतात. त्यामुळं जास्त तेल आपलं वाया जात नाही आणि दिवेसुद्धा खूप वेळपर्यंत राहतात. तर नक्की अशा प्रकारचे दिवे या दिवाळीला बनवून पहा आणि कमेंट करून कळवा ही आयडिया कशी वाटली. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.